Meduvada आपल्या सगळ्यांनाच आवडतो, पण बाहेरून कुरकुरीत आणि आतून असा मस्त कापसासारखा मऊ हा vada खूप कमी जणांचा होतो. तर आज आपण अगदी परफेक्ट असा कुरकुरीत आणि आतून एकदम लुसलुशीत आणि कमी तेलकट असा Meduvada बघणार आहोत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि आपल्या व्हिडिओला लाईक नक्कीच करा.
नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचामध्ये तुमचं स्वागत आहे. Meduvada हा सगळ्यांनाच आवडतो आणि Meduvada बनवताना मोठी कसरत असते ती मेदूवड्याच्या आकाराची आणि व्यवस्थित असा छान मऊसूत जाळीदार Meduvada होण्याची. पण बरेचदा बऱ्याच जणांचा Meduvada हा खूप तेलकट होतो, दडदडीत होतो, असा स्पॉन्जी होत नाही, फ्लफी होत नाही, जाळीदार होत नाही. तर ते सगळं नक्कीच टाळता येईल, पण त्यासाठी आपला व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघत राहा. या व्हिडिओमध्ये मी भरपूर काही टिप्स सांगितलेले आहेत. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. टायटल बघून तर तुम्हाला समजलं आपण काय बनवतोय. तर आज आपण सगळ्यांच्या आवडीचे असे मस्त असे कुरकुरीत मेदूवडे बनवतोय. Meduvada सगळ्यांनाच आवडतो, अगदी लहानांपासून वयस्कर व्यक्तींपर्यंत सगळ्यांना खूप आवडतो. मलाही प्रचंड आवडतो. बरेचदा Meduvada बनवताना बऱ्याच जणांचे वडे खूप दडदडीत होतात, असे क्रिस्पी होत नाहीत किंवा हलके होत नाहीत, असे दडदडीत जाडसर होतात, आतून छान अशी जाळी पडत नाही किंवा कुरकुरीत होत नाहीत बाहेरून. तर आपले वडे छान असे कुरकुरीत होण्यासाठी किंवा आतून छान असे स्पॉन्जी होण्यासाठी मी भरपूर टिप्स सांगितलेल्या आहेत. त्या जर तुम्ही टिप्स फॉलो केल्या तर तुमचेसुद्धा मेदूवडे मस्त असे क्रिस्पी होतील, छान आतून मऊसूत होतील आणि छान अशी जाळी पडेल आणि छान असे हलके होतील. पण त्यासाठी आपला व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही व्हिडिओ नीट बघितला नाहीत पूर्ण तर तुमच्या बऱ्याच काही टिप्स या मिस होतील. आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत हा शेअर करा. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 2 कप उडदाची डाळ ही 6 ते 7 तास भिजत टाकली होती. जर तुम्हाला सकाळी मेदूवडे बनवायचे असेल तर तुम्ही रात्रीसुद्धा टाकली तरी काही हरकत नाही. स्वच्छ धुवून 2-3 वेळा मी घेतली आणि मगच ही भिजत टाकली. भिजत टाकल्यानंतर यातलं सगळं पाणी काढून घेतलं आणि पुन्हा एकदा स्वच्छ पाण्यानेही धुवून घेतली. हे बघा, छान आपली डाळ अशी व्यवस्थित भिजली गेले. आता आपल्याला मेदूवडे बनवण्यासाठी बऱ्याचदा पहिली चूक काय होते की आपण डाळ वाटताना ह्यामध्ये पाणी घालतो, तर ही सगळ्यात मोठी चूक. आणि मग आपलं जे मिश्रण असतं हे एकतर पातळ तरी होतं, नाहीतर खूप घट्ट पण होतं. तर हेच आपल्याला टाळायचं आहे. तर मी खूप काही टिप्स सांगणार आहे, तुम्ही लक्ष देऊन ऐका. तर आता आपण ही उडदाची डाळ वाटून घ्यायची. आपण यातलं पूर्णपणे पाणी काढून टाकलेलं आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय, यामध्ये ही उडदाची डाळ घालणार आहे. थोडी थोडी वाटा, एकदम वाटायला जाऊ नका.
नाहीतर काय होतं, मिक्सरचं भांडं हे खराब होऊ शकतं. तर इथे मी थोडीशी डाळ ही घातलेली आहे. यामध्ये मी घालणार आहे 2 हिरव्या मिरच्या. तुम्हाला मिरची नको असेल तर नाही घातलं तरी चालेल, पण मी इथे 2 घातल्यात, किंवा तुम्हाला कमी घालायची असेल, 1 घालायची असेल तरीही चालेल. तर आता आपण हे वाटून घेऊया. यामध्ये मी वाटताना अजिबात पाणी घालणार नाहीये. पाणी न घालता आपण हे वाटायचं आहे. जर तुम्हाला वाटलं की खूपच घट्ट झालंय तर अगदी थेंबर पाणी आपण घालू शकतो, पण शक्यतो घालू नका, कारण डाळीचा ओलावा जो असतो त्यामध्ये ही डाळ व्यवस्थित वाटली जाते. कारण इथेच आपलं बऱ्याचदा चुकतं, आपण पाणी घालतो, आपल्याला वाटतं अरे डाळ घट्ट आहे, कारण उडदाची डाळ खूप घट्ट होते आणि मग ती घट्ट वाटली गेली तर मिक्सरचं भांडं पण खराब होऊ शकतं. तर अशी चूक आपल्याकडनं होते म्हणून आपण इथे पाणी घालतो, पण अजिबात गरज लागत नाही कारण पाण्याचा ओलावा भरपूर आहे. तर आता आपण हे वाटून घेऊया. हे बघा, इथे मी थोडंसं वाटलंय, तुम्हाला दाखवते. हे बाजूचं जे सगळं आहे, ही लागलेली जी डाळ असते ही पुन्हा काढून घ्यायची, म्हणजे ती बाजूला राहत नाही. आता हे बघा, आपलं इथे अजून थोडंसं दडदडीत आहे, अजून असं सॉफ्ट टेक्स्चर आलेलं नाहीये. तर आता आपण पुन्हा वाटून घेऊया. मी कुठेही इथे पाणी वापरलेलं नाहीये, आता अजूनसुद्धा मी इथे पाणी घालणार नाहीये. आपण एकदा पुन्हा वाटून घेऊया. इथे आपलं पुन्हा वाटून झालेलं आहे, मी तुम्हाला दाखवते. त्याआधी चमच्याने आपण हे पुन्हा सगळं बाजूचं जे लागलेलं आहे हे काढून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, कुठे जर डाळ शिल्लक राहिली असेल बाजूला चिकटलेली तर ती पूर्ण वाटली जाईल. आता मगातपेक्षा आपलं थोडंसं वाटून झालंय, पण हे सुद्धा अजून असं दडदडीतच वाटतंय, आपल्याला असं मऊसूत टेक्स्चर हवंय. तर आता मी हे पुन्हा वाटून घेणार आहे. कुठेही पाण्याचा वापर आपण अजिबात करत नाही आहोत, मी तुम्हाला दाखवण्यासाठी बॅच बॅचमध्ये असं दाखवतेय. तर आता आपण हे पुन्हा वाटून घेऊया. आपलं इथे मस्त वाटून झालंय, मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, हे बघा, अगदी गुळगुळीत चिकट झालंय, म्हणजे आपलं परफेक्ट वाटून झालंय. असं आपल्याला छान असं गुळगुळीत वाटायचंय, अजिबात घट्ट वाटायचं नाहीये. हे परफेक्ट टेक्स्चर आहे. तर आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेते. तर इथे मी एक भांडं घेतलंय, यामध्ये आता हे सर्व पीठ हे काढून घेणार आहे. हे बघा किती छान झालंय पीठ आपलं, मस्त झालंय. आता मी या भांड्यातलं पीठ काढून घेतलंय. आता मी असंच बाकीची जी राहिलेली उडदाची डाळ आहे ही मी वाटून घेते. आता मी उडदाची डाळ वाटताना त्यामध्ये मिरची घालणार नाहीये, कारण आपण आधीच्या बॅचमध्ये 2 मिरच्या घातल्या होत्या, त्यामुळे आपण आता पुन्हा घालायची नाहीये, कारण खूप जास्त मिरची झाली तर ते खूप तिखट होतील आणि Meduvada हा तिखट कधीच नसतो. पण मिरचीची छान चव येण्यासाठी आपण इथे 1 किंवा 2 ह्या मिरच्या घालतो. तर आता आपण अशीच बाकीची जी डाळ आहे ही पूर्ण वाटून घेऊया. बघा आपण इथे मस्त असं पीठ छान वाटून झालंय. हे बघा किती छान असं हलकं वाटून झालेलं आहे.
ज्या मी ट्रिक सांगितल्यात त्या तुम्ही फॉलो केल्यात ना तर तुमचं पण अगदी नक्की छान असं पीठ होईल. आता आपलं हे पीठ वाटून झालंय. आता आपल्याला हे छान असं मिक्स करायचं आहे आणि छान असं फेटायचं आहे. एक 15-20 मिनिटं आपण ह्याला छान असं फेटून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, वडे हे छान असे हलके होतात, अजिबात दडदडीत होत नाहीत. तर आता मी ते हात हे स्वच्छ धुवून घेतलेत. आता आपल्याला हे फेटायचं आहे. शक्यतो चमच्याने फेटण्यापेक्षा हाताने फेटा, म्हणजे छान असं फेटलं जाईल. पण जर तुम्हाला हाताने फेटायचं नसेल तर तुम्ही चमच्याने पण फेटू शकता. पण हाताने जे फेटण्याचे जो फ्लफीनेस येतो, जो हलकेपणा येतो वड्यांना, तो चमच्याने येतो पण तसा बऱ्यापैकी येतो. तर मी सजेस्ट करेन शक्यतो हातानेच करा, पण त्याआधी हात हे स्वच्छ धुवून घ्या. हात आपले स्वच्छ धुवून झालेले आहेत. आता आपण हे फेटायचं आहे. फेटताना आपण खूप चूक करतो, आपण असं असं डायरेक्ट फेटत जातो, असं अजिबात करायचं नाही. आपल्याला एका डिरेक्शनलाच फेटायचं आहे. एक तर असं फेटा, नाही तर एक तर असं फेटा, एक तर क्लॉकवाईज नाही तर एक तर अँटी क्लॉकवाईज, असं एकाच दिशेने आपल्याला फेटायचं आहे. एकदा तुम्ही असं, एकदा तुम्ही असं, असं जर फेटत राहिलात तर वडे छान हलके पण होणार नाही, दडदडीत होतील आणि वडे हे प्रचंड तेलकट होतील. त्यामुळे आपण एकाच डिरेक्शनला फेटायचं आहे. आता मी ह्या डिरेक्शनला फेटणार आहे. आता मी हे पीठ आहे हे फेटायला सुरुवात करते. तर आता मी ह्या डिरेक्शनला अशा ह्या डिरेक्शनला फेटते. आपल्याला हे खूप फेटायचं आहे. एक 15 मिनिटं आपल्याला छान असं फेटायचं आहे, म्हणजे पीठ हे छान हलकं होतं. हात थोडे भरून येतात हे फेटताना. 2 मिनिटं थांबा आणि परत फेटा, कारण उडदाची डाळ ही खूप घट्ट असते, त्यामुळे फेटताना थोडेसे हात आपले भरून येतात, म्हणजे थोडेसे जड होतात. तर आता आपलं फेटून झालेलं आहे, आपली 15 मिनिटं झालेली आहेत. तर आता आपल्याला हे पीठ 15 मिनिटं हे झाकून ठेवायचं आहे. झाकून ठेवल्यामुळे काय होईल, हे पीठ थोडं हलकं होईल. तर आता आपण हे पीठ 15 मिनिटं झाकून ठेवूया. आपली 15 मिनिटं झालेली आहेत. हे बघा, पीठ सुद्धा छान असं हलकं झालंय. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे, आपण ज्यांनी पोहे खातो त्या चमच्याने आपल्याला घालायचं आहे 4 चमचे तांदूळाचं पीठ. आता आपल्याला हे हाताने पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, एकाच डिरेक्शननी मिक्स करायचं आहे. हे बघा, आपलं मिक्स करून व्यवस्थित झालेलं आहे. आता आपल्याला हे 10 मिनिटं पुन्हा ठेवायचं आहे झाकून. तर आता आपण हे 10 मिनिटं असंच झाकून ठेवूया. आपली 10 मिनिटं झालेली आहेत. पीठही मस्त आपलं तयार झालं आहे. हे बघा, किती छान असं हलकं तयार झालेलं आहे. ज्या मी तुम्हाला ट्रिक सांगितल्या त्या तुम्ही नक्की फॉलो करा, तुमचंसुद्धा पीठ इथे मस्त हलकं होईल. आता आपल्याला चेक करायचं आहे की आपलं पीठ हे परफेक्ट झालं आहे का, हे मी तुम्हाला दाखवते. एका वाटीमध्ये मी इथे थोडं पाणी घेतलं आहे. आता आपल्याला इथे छोटासा असा पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि हा ह्यामध्ये घालायचा आहे.
हे बघा, आपला गोळा हा वरती तरंगतोय, याचा अर्थ आपलं पीठ हे परफेक्ट झालेलं आहे. जेव्हा हे पीठ तरंगायला लागतं याचा अर्थ झाला की आपलं पीठ हे व्यवस्थित हलकं वाटलेलं आहे, आपलं हलकं झालेलं आहे. जर तुमचं पीठ हे घट्ट राहिलं किंवा तडतडीत राहिलं तर हा जो गोळा आहे हा भांड्याच्या तळाशी जाऊन बसेल. जर तुम्हाला असं वाटलं की तुमचं पीठ खूप घट्ट झालंय, म्हणजे तुमचा हा गोळा जो खाली तळाशी जाऊन बसला, तर थोडंसं फक्त पाणी घालून पुन्हा एकदा वाटा, पण अगदी थोडं घाला, नाही तर पुन्हा पाणी जर जास्त झालं तर ते पातळ होईल मिश्रण. तर आपलं पीठ इथे परफेक्ट झालेलं आहे. आपला हा पिठाचा गोळा छान असा वर तरंगतोय, याचा अर्थ आपलं पीठ हे व्यवस्थित हलकं झालेलं आहे. हे फेटल्यामुळे खूप हलकं होतं आणि वाटताना सुद्धा व्यवस्थित वाटावं लागतं. ही जर टेक्निक तुम्हाला जमली तर तुमचे मेदूवडे हे नक्कीच छान असे हलके आणि छान कुरकुरीत होतील, अजिबात तेलकट होणार नाही. तर आता आपलं इथे हे पीठ परफेक्ट झालेलं आहे. तर आता आपलं पीठ हे तयार झालंय. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 1 टेबलस्पून बारीक केलेले खोबऱ्याचे तुकडे. इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, एकदम छोटे असे बारीक तुकडे कापून घ्यायचे आहेत. तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरीही चालेल, आपल्या आवडीनुसार आहे, पण ऑथेंटिकमध्ये शक्यतो घातले जातात. अर्धा इंच आल्याचा तुकडा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. आलं एकदम बारीक चिरून घ्यायचं आहे, म्हणजे त्याची चव ही खूप छान येते आणि असं दाताखाली जेव्हा असं आलं खोबरं येतं ते खूप मस्त लागतं. 8 ते 10 कढीपत्त्याची पानं, इथे मी कढीपत्त्याची पानं अशी हाताने थोडीशी तोडून घेतली आहेत. त्यानंतर घालणार आहोत अर्धा टेबलस्पून जिरं, हाफ टीस्पून हिंग. हिंग आपण यासाठी घालतो की उडदाची डाळ ही पचायला खूप जड असते आणि बऱ्याच जणांना कधी कधी उडदाची डाळ ही बाधते, त्यामुळे त्यांचं पोट पण दुखतं. तर त्यासाठी आपण इथे हिंग घालायचं आहे. म्हणजे हिंग घातल्यामुळे काय होतं, पोटही दुखत नाही आणि उडदाची डाळ ही बाधत नाही. पण तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरीही चालेल. आणि मीठ चवीनुसार. आपण मिरची जी आहे हे पीठ वाटताना घातली होती, पण जर तुम्हाला मिरच्यांचे बारीक तुकडे करून घालायचे असतील तर तुम्ही हे यामध्ये घालू शकता, तुमच्यावर आहे. आता आपल्याला हे छान असं पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे, हातानेच मिक्स करायचं आहे. हे बघा, आपलं पीठ फेटल्यामुळे मस्त असं हलकं झालंय, त्यामुळे काय होतं वडेसुद्धा खूप मस्त होतात, एकदम हलके होतात. मस्त आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण वडे तळायला सुरुवात करायची. इथे मी तुम्हाला दोन पद्धतीने वडे कसे तळायचे हे दाखवणार आहे. अगदी सोपं आहे, अजिबात कठीण नाहीये. बरेचदा सगळ्यांना Meduvada करायचं म्हटलं की सगळ्यात मोठं टेन्शन येतं की मेदूवडाचा शेप कसा करायचा, हे सगळ्यांनाच येतं, मलाही पूर्वी यायचा, पण अजिबात कठीण नाहीये. तर आपलं तेलसुद्धा तापलेलं आहे. आता आपण इथे एका बाउलमध्ये मी इथे पाणी घेतलंय. आपल्याला प्रत्येक vada करताना पाण्यात हात घालणं हे खूप महत्त्वाचं आहे. ओला हात असेल तर पीठ हे हातावरनं छान सरकू शकतं व्यवस्थित तेलामध्ये, त्यामुळे प्रत्येक वेळी हात पाण्यात घालणं हे महत्त्वाचं आहे. पाणी तुम्ही 2-3 वेळा हात बुडवल्यानंतर हे पाणी पुन्हा बदलून घ्या, कारण तेच पीठ हाताचं असतं थोडंफार लागलेलं ते या पाण्यात जातं आणि ते पाणी पण खूप घाण होतं आणि परत त्याच पाण्यात हात घालायला आपल्यालाही खूप घाण वाटते. त्यामुळे 2-3 वडे टाकल्यानंतर पाणी हे दुसरं चेंज करून घ्या. इथे मी हा सुद्धा हात जो आहे हा पाण्यात बुडवून घेणार आहे. हे बघा, पूर्ण हात हा बुडवून घ्यायचा आहे. तर आता आपल्याला हा एक गोळा घ्यायचा आहे आणि इथे ठेवायचा आहे हातावरती आणि मध्यभागी असा एक गोल करून घ्यायचा आहे. हे बघा, छान असा आपला गोल तयार झालाय. आपलं तेलही तापलेलं आहे. आपण एकदा चेक करूया आपलं तेल तापलंय का. इथे आपण छोटासा गोळा हा टाकून बघूया पिठाचा. हा बघा, वरती आलाय, म्हणजे आपलं तेल हे व्यवस्थित तापलेलं आहे. आता आपल्याला हा जो आहे हा गोळा याच्यामध्ये अलगद सोडायचा आहे. यावरती तेल उडवायचं आहे, म्हणजे vada हा छान फुलतो. आणि शक्यतो वडे तळताना शक्यतो सुरुवातीला मी इथे आधी एकच vada टाकलाय. वडे तळताना शक्यतो अशी खोलगट कढई घ्यायची. आता आपल्याला याला अलगदपणे पलटवायचं आहे. बघा किती मस्त झालाय vada आपला. सुरुवातीला मी आधी एकच तळलाय, म्हणजे जर आपल्याला कळू शकतं की आपल्या वड्याचं पीठ व्यवस्थित झालंय का किंवा आपलं तेल व्यवस्थित तापलंय का. जर काही चूक होत असेल तर वेळीच आपल्याला ती सुधारता येते. एकदम भरपूर वडे टाकले तर मग अंदाज येत नाही, आपलं काही चूक झाली तर ती मग सावरता पण येत नाही. हे बघा, vada आपला मस्त फुललाय. इथे आपण जे फेटलं होतं त्याच्यामुळे vada आपला छान असा फ्लफी झालाय. इथे आपण कुठेही सोडा घातलेला नाहीये, इनो घातलेला नाहीये. सोडा इनो न घालता सुद्धा आपला vada हा छान तळला जातो. इथे मी vada हा फुल गॅसवर तळते. सुरुवातीचे वडे जे असतात हे थोडे फुल गॅसवर तळायचे, म्हणजे तेल थोडं तापलेलं असतं. पण नंतरचे जे वडे असतात ते मध्यम आचेवर तळायचे, कारण तेल खूपच तापलेलं असतं. सगळ्या बाजूनी छान असं तळून घ्यायचंय. मस्त झालाय vada आपला. जर तुम्हाला अशा पद्धतीने करायला भीती वाटत असेल तर दुसरी पद्धत एकदम सोपी आहे, ती पण मी तुम्हाला दाखवते. कदाचित तुम्हाला भीती वाटेल की असा हात टाकताना चुकून हातावर तेल उडू शकतं, तर हरकत नाही, ही पद्धत नाही वापरलं तरी चालेल. मी तुम्हाला अजून एक पद्धत दाखवते, कारण हे सगळं एकदम सावकाश करावं लागतं. तेल अंगावर उडण्याची खूप शक्यता असते.
आपला vada बघा किती मस्त झाला एकदम. एक आपल्याला अंदाज येतो की आपला vada कितपत होतोय, म्हणून मी सुरुवातीला शक्यतो कुठलंही तळण असेल तर पहिले एकच vada किंवा काही तळायला टाकते, मगच बाकीचे वडे तळते. हे बघा, बघा किती मस्त रंग आलेला आहे, एकदम छान झालाय vada. तर आता आपण हा जो vada आहे हा टिश्यू पेपरवरती काढून घेणार आहोत. हे बघा किती छान झालाय vada. आता मी तुम्हाला दुसरी पद्धत दाखवते. तर आता मी इथे पाण्यात हात घातलेला आहे. आता मी पहिली साधी आपली जी बेसिक पद्धत आहे जे सगळेजण अण्णा लोक करतात ती दाखवणार आहे. तर इथे मी पाण्यात हात बुडवून घेतलेला आहे. हे बघा पीठ बघा आपलं काय मस्त हलकं झालंय. हे बघा असा गोळा तुम्ही तयार केला आणि अंगठ्याने याला मध्ये असं भोक पाडायचंय. हे बघा आता आपण हा vada तळून घेऊया. हे बघा अंगठ्याने याला असं भोक पाडलंय. आता आपण हा vada अलगदपणे टाकायचा आहे. इथे मी दुसरा vada पण टाकते. आता आपल्याला हा जो vada आहे हा पलटवून घ्यायचा आहे, म्हणजे आपला vada जळणार नाही. हा सुद्धा घ्यायचा आहे, हा सुद्धा घ्यायचा आहे. इथे मी मध्यम आच केलेली आहे. मी तुम्हाला अजून एक ट्रिक दाखवते, अगदी सोपी ट्रिक आहे ही, तर तुम्हाला नक्कीच जमेल. हे बघा आपला vada किती मस्त झालाय, रंग पण खूप छान आलाय, तेलही चांगलं तापलेलं आहे. हळूहळू याला असं पलटवायचंय, म्हणजे सगळ्या बाजूने छान असा तळला जातो. वडे तळताना अशी खोलगटच घ्यायची कढई. हे बघा आपला vada इथे झालेला आहे, मस्त झाला एकदम. तर आता आपण हा जो vada आहे हा काढून घेऊया. हे दोन आपले होणं बाकी आहे, कारण आपण हे नंतर टाकले होते. हे बघा आपले हे सुद्धा वडे झालेले आहेत, आपण हे काढून घेऊया. हे बघा किती मस्त झालेत वडे एकदम, बघताय टेक्स्चर पण अगदी बाहेर असतात तसं झालंय, एकदम भारी झालंय. तर आता आपण हे टिश्यू पेपरवरती काढून घेऊया. मी दाखवणार आहे ती तिसरी पद्धत. यासाठी इथे मी हा एक झारा घेतलाय, हा पूर्ण आपल्याला ओला करून घ्यायचा आहे. बघा वरनं हा छान असा ओला करून घ्यायचा आहे. यानंतर आपण इथे एक पिठाचा असा गोळा घ्यायचा आहे, हा यावरती ठेवायचा आहे. सगळ्या बाजूनी छान असा सारखा करून घ्यायचा आहे. हलक्या हाताने दाबायचा आहे, आपल्याला चिकटवायचा नाहीये त्याला, नाहीतर तो सुटणार नाही. हलक्या हाताने करायचा आहे. मध्ये याला असं होल करायचं आहे.
हे बघा, सगळ्या बाजूनी छान असं आपण केलेलं आहे. आता आपण हा vada तळायला सुरुवात करूया. तर आता आपण हा vada अलगदपणे यावरती सोडायचा आहे. बघा, हा सुद्धा मी vada इथे असा तयार करून घेतलाय. हा पण आपण अलगदपणे सोडूया. हे बघा किती मस्त झालेत वडे, बघताय तुम्ही. यावरती असं छान तेल उडवायचंय. आता आपल्याला ही बाजू आहे ही पलटी करून घ्यायची. हे बघा किती मस्त झालेत वडे आपले. आपला शेप सुद्धा किती छान आलाय बघा असं केल्यामुळे. ही ट्रिक तुम्ही नक्कीच वापरू शकता. 2-3 ट्रिक्स मी तुम्हाला इथे दाखवल्या, तुम्हाला जी योग्य वाटेल ती तुम्ही करा. मस्त रंग आलाय आपला. अजून 1 मिनिटभर वडे हे छान तळून घ्यायचे. वड्याचा शेप सुद्धा बघा किती मस्त आलाय. vada हा व्यवस्थित तळला गेला पाहिजे आतून सुद्धा, तरच तो छान दिसतो पण आणि लागतो पण. जर नीट तळला गेला नाही vada आतमध्ये तर मग तो कच्चट राहतो आतून. तर आपले वडे इथे झालेले आहेत. हे बघा मस्त वडे झालेत एकदम. बघताय तुम्ही काय रंग सुद्धा एकदम परफेक्ट आलाय, छान झालेत एकदम वडे. तर आता आपण हे सुद्धा वडे हे टिश्यू पेपरवरती काढून घेऊया. हे बघा मस्त शेप आलाय आपल्या वड्यांना. तर आता मी असेच बाकीचे वडे सुद्धा तळून घेते. आपले इथे मस्त असे कुरकुरीत मेदू वडे तयार झालेले आहेत. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा किती परफेक्ट झालेत, एकदम छान झालेत, अगदी बाहेरच्या सारखे. मी तुम्हाला क्रिस्पी आपले झालेत का ते दाखवते. हे बघा मी इथे एक vada घेतलाय. हे बघा किती मस्त झालाय vada, बघताय तुम्ही. आणि अजिबात इथे हे बघा अजिबात तेलकट झालेला नाही. तर इथे मी एक दुसरा vada तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा काय मस्त झालंय, एकदम हलका झालाय. हे बघा बघताय तुम्ही केवढा भारी झालाय vada, एकदम हलका झालेला आहे, एकदम स्पॉन्जी झालाय. हे बघा आतून लेयर्स बघा. आपण इथे कुठेही सोड्याचा वापर अजिबात केलेला नाहीये. तर आपले इथे कुरकुरीत मेदूवडे हे तयार झालेले आहेत. इथे मी भरपूर काही टिप्स सांगितले आहेत, या जर टिप्स तुम्ही फॉलो केल्यात तर तुमचे सुद्धा वडे एकदम मस्त कुरकुरीत होतील, अजिबात तेलकट होणार नाहीत. फक्त सोडा घालू नका, सोडा घातला तर तुमचे वडे हमखास तेलकट होणार. तर आपले इथे कुरकुरीत मेदूवडे हे तयार झालेले आहेत. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने मेदूवडे बनवा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुमचे मेदूवडे कसे झालेत.
तर आपल्या इथे कुरकुरीत असे मेदूवडे तयार झालेले आहेत. रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही सुद्धा Meduvada हा नक्की बनवून बघा. भरपूर मी टिप्स सांगितलेत, या टिप्स तुम्ही फॉलो केल्यात तर तुमचा सुद्धा Meduvada अगदी मस्त कुरकुरीत होईल, अजिबात तेलकट होणार नाही आणि छान असा मौसूद होईल, जाळीदार होईल. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.